कसं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुषमा अंधारे असतील, संजय राऊत असतील, हे सरकारच्या विरोधात रोज खोटं बोलतात, नरेटिव्ह प्रस्थापित करतात आणि खोटं बोलण्यासाठी त्यांना पक्ष नेतृत्वाकडून पैसे मिळतात, कॉलमप्रमाणे पैसे मिळतात. पण ज्या सुप्रियाताईंना संसदेचा पुरस्कार मिळालेला आहे, अशा सुप्रियाताई देखील आज महाराष्ट्रात खोटं बोलताना त्यांनी एक ट्विट केलं की पुण्यामध्ये एका खड्ड्यात पडलेली गाडी आणि तो हम रस्त्यावरला खड्डा आहे आणि ती महानगरपालिकेला त्यांनी टीकेचं लक्ष बनवलं. मला सुप्रियाताईंना सांगायचं आहे की खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर महाविकास आघाडीचे अनेक नेते त्याच्यामध्ये पहिले येतील. मुळात ब्रिटिश काळामधली एक इमारत आहे पोस्ट नावाची, त्या ठिकाणी एक विहीर होती, ती विहीर कालांतराने बुजली, मग पेवर बॉक्स असतील त्याच्यामध्ये काही वाळू दगडं टाकून, आणि त्या ठिकाणी काल एक महानगरपालिकेचा टँकर आला होता कंपाऊंडच्या आतमध्ये आणि रिव्हर्स गिअर घेताना गाडी घेताना त्याच्यामध्ये त्या विहिरीमध्ये टँकर पडला. आता लक्षात घ्या की त्यांनी असं म्हटलं की हम रस्त्यावर टँकर विहिरीत पडला. कोणत्या शहाण्यानं विहीर रस्त्यामध्ये बांधली असेल का, हा मुळात प्रश्न आहे. आणि म्हणून सुप्रियाताई तुम्ही चक्क खोटं बोललात. ही खऱ्या अर्थाने तुम्ही मी खोट्या ट्विट केलं अशाबद्दल तुम्ही पुणेकरांची आणि संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागायला हवी, हे मात्र नक्की.